चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील युवक काँग्रेसचा पदाधिकारी विनायक लोडे यांनी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. पीडित कुटुंबाने पोलिसात तक्रार केली तर पीडितेचा आणि तिच्या आई वडिलांचा खून करेल अशी धमकी दिली. खासगी शाळेत शिक्षकाची नोकरी करत असलेल्या विनायक लोडे यांनी अतिरिक्त शिकवणीच्या नावाखाली पीडितेला वर्गात बोलून तिच्यावर अत्याचार केला. अल्पवयीन मुलीचं शोषण करून तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देणारा हा विनायक लोडे काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता असून चंद्रपुरातील विद्यमान काँग्रेस आमदार आणि खासदारांशी त्याचे घनिष्ठ संबंध आहेत. विनायक लोडे याच्यावर गुन्हा दाखल होताच एका बड्या काँग्रेस नेत्याने त्याला फरार करण्यासाठी मदत केली. त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून अतोकाट प्रयत्न केला, मात्र नराधमाला अकोल्यातून शोधून काढून बेड्या ठोकण्यात गृह खात्याला यश आलं. महिलांच्या कल्याणाच्या योजनांचा विरोध करण्यासाठी लगेच धावून येणारे राज्यातील आणि देशातील काँग्रेस नेते एका आदिवासी मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेवर मात्र चकार शब्द काढत नाहीये. या नीच काँग्रेसचा डीएनएच महिला विरोधी आहे.